नमस्कार. पीसीओडी हा शब्द सध्या इतका प्रचलित झाला आहे की तुम्ही कधी ना कधी हा शब्द ऐकला असेलच. पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज किंवा सिंड्रोम म्हणजे हा विकार. सध्या या आजाराचे प्रमाण अगदी साथ असल्याप्रमाणे वेगाने वाढत आहे. कॉलेज वयीन शालेय मुलींमध्ये देखील पीसीओडी अगदी सर्रास आढळत आहे. पालक आणि शिक्षक किंवा समाज म्हणून आपण या समस्येसाठी जागरूकता निर्माण करायला हवी. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत पीसीओडी म्हणजे नेमके काय, ते का बरं होते, त्याची कारणे काय आहेत, Ayurvedic उपचार काय आणि पीसीओडी होऊ नये म्हणून काय करता येईल या सर्वांची माहिती. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत आहे. सध्या जगामध्ये तीन पैकी एका मुलीला किंवा महिलेला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज होत आहे. भारतामध्ये तर जवळजवळ पंचवीस टक्के मुली किंवा महिलांना ही समस्या आहे. नेमकं पीसीओडी म्हणजे काय होतं ते आपण पाहूया. गर्भाशयाच्या बाजूला दोन बीजग्रंथी म्हणजे ओव्हरी असतात. दर महिन्याला या ओव्हरीमधून एक बीज गर्भाशयात येणे अपेक्षित असते. जेव्हा ओव्हरी किंवा या अंडाशयामध्ये सिस्ट म्हणजेच पाण्यासारखे बुडबुडे किंवा अनेक छोट्या गाठी तयार होतात तेव्हा बीजनिर्मितीचे प्राकृत काम होत नाही, यालाच म्हणतात पीसीओडी. पीसीओडीची प्रमुख लक्षणे कोणती? तर पहिले सर्वात महत्त्वाचे लक्षण म्हणजे पाळीचा अनियमितपणा. काही काही पेशंट्सना सुरुवातीला दीड दोन महिन्याने पाळी येते, पण जसे सिस्ट वाढत जातात तसे औषध घेतल्याशिवाय पाळी येतच नाही किंवा चार महिने सहा महिने देखील पाळी येत नाही. दुसरे, पाळीतला जो रजस्राव असतो त्यामध्ये देखील अनियमितपणा असतो. कधी कधी अगदी कमी किंवा कधी खूप जास्त आणि अनेक दिवसपर्यंत होणारा रजस्राव हे पीसीओडीचेच एक लक्षण आहे. तिसरे, बीजग्रंथीचे काम बिघडल्यामुळे वाढणारे वजन हे एक आणखी महत्त्वाचे लक्षण. या रुग्णांना वजन कमी करण्यासाठी खूप वेळ आणि खूप कष्ट करावे लागतात. चेहऱ्यावर खूप पिंपल्स, खड्डे किंवा डाग पडणे, अतिप्रमाणात केस गळती, चेहरा, हातपाय यावर अनावश्यक लव किंवा केस येणे, मानेवरची त्वचा जाड होऊन काळपट पडणे आणि सर्वात महत्त्वाचे लक्षण म्हणजे गर्भधारणा होण्यात येणारी अडचण किंवा गर्भधारणा झाली तरी ती टिकण्यामध्ये अडचण येऊ शकते. आता पाहूया पीसीओडी नेमकं का बरं होतं, त्याची महत्त्वाची कारणे कोणती आहेत. पहिलं कारण आहे अनुवंशिकता. आयुर्वेदानुसार याला बीजदोष असे म्हणता येईल. काही वर्षांपूर्वी मी सुनंदन लेले या क्रीडा समीक्षकांचा एक लेख वाचला होता. त्यामध्ये इतर देशातील खेळाडूंची शरीरयष्टी, त्यांची तयारी या तुलनेत भारतातील खेळाडू का आणि कुठे कमी पडतात याचे विवेचन केले होते. एकंदर समाजातला लहानपणापासूनचा आरोग्याचा दृष्टिकोन हा महत्त्वाचा आहे असं त्यांचं म्हणणं होतं. पुढच्या पिढीत बीजदोष येऊ नये म्हणून लहानपणापासून किंबहुना गर्भावस्थेपासून माता पिता कुटुंबियांनी योग्य आहार विहार याबाबतीत सजग राहणे ही काळाची गरज आहे. दुसरं, मिथ्या म्हणजे चुकीचा आहार विहार आणि विचार याचा परिणाम म्हणून होणारा हा व्याधी आहे.
मिथ्या आहार म्हणजे काय, तर लहानपणापासून वाढलेले जंक फूड, बेकरीचे पदार्थ, रोज कुठला ना कुठला विकतचा किंवा पॅकेटमधला पदार्थ खाणे हे सध्या सर्रास आढळणारे कारण आहे. अशा गुरु म्हणजे पचायला जड आणि पर्युषित म्हणजे शिळ्या किंवा प्रिझर्वेटिव्ह असलेल्या अन्नामुळे पाश्चिमात्यांमध्ये पंधरा वीस वर्षांपासून पीसीओडी हा कॉमन झालेला आजार सध्या आपल्याकडे देखील मोठ्या प्रमाणात दिसतोय. याशिवाय सगळीकडे वाढलेला फर्टिलायझर्स आणि पेस्टिसाइड्सचा म्हणजे शेतीतील केमिकल्सचा वापर, हायब्रिड अन्न आणि दूध हे देखील या व्याधीमागचे महत्वाचे कारण असू शकते. अशा आहारामुळे आयुर्वेदानुसार शरीरातला आमदोष म्हणजे न पचणारे टॉक्झिन्स निर्माण होतात. जो अवयव किंवा जी संस्था कमकुवत आहे अशा ठिकाणी हे टॉक्झिन्स जमा होतात आणि त्या अवयवाचा व्याधी निर्माण होतो. चुकीचा विहार म्हणजे सध्या प्रचलित असलेली बैठी जीवनशैली आणि व्यायामाचा अभाव. अगदी लहानपणापासून मुले मुली शाळा, क्लास आणि उरला सुरला वेळ टीव्ही किंवा मोबाईल गेम या दुष्टचक्रात अडकलेले दिसतात. मैदानांवर भरपूर खेळणारी बागडणारी मुले हे दृश्य दुर्दैवाने कमी कमी होत चालले आहे. अशा पालकांना आणि मुलांनाही माझे सांगणे असते की अभ्यासात दोन मार्क कमी पडले म्हणून काहीच बिघडत नाही, पण लहानपणाची आरोग्यामधली गुंतवणूक हा पुढच्या जीवनाचा पाया आहे. म्हणून सर्वांना मुक्तपणे खेळणे, धावणे, पळणे हे शरीर मनाच्या विकासासाठी खूप आवश्यक आहे. विचार म्हणजे मानसिक भाव याचाही या व्याधीमध्ये महत्वाचा रोल आहे. अतिशय महत्वाकांक्षा, स्पर्धात्मक वातावरण, ताणतणाव, निसर्गापासून दूर जाणारी जीवनशैली यामुळे दिवसेंदिवस अशा हार्मोनल विकारांचे प्रमाण वाढते. याशिवाय सध्या सर्रास आढळणारे महत्वाचे कारण म्हणजे पाळी पुढे ढकलण्यासाठी किंवा गर्भपातासाठी घेतलेली हार्मोनल इंजेक्शन्स किंवा गोळ्या. सणावाराला किंवा कोणत्याही कारणाने कुठल्याही वयातील स्त्रिया मेडिकल दुकानातून किंवा डॉक्टरांकडून अशा प्रकारच्या गोळ्या वारंवार घेत असतात. अशी हार्मोनल औषधे वारंवार घेतल्यामुळे शरीरातील प्रजनन संस्थेचे आरोग्य बिघडणार हे अगदी नक्की. विज्ञानाने वेगळ्या हेतूने आपल्या हाती सोपवलेले हे संशोधन असे जाता येता कोणत्याही कारणांसाठी सहजपणे वापरून आपण निसर्गाचा किंवा शरीराचा समतोल बिघडवू नये असे मला वाटते. ही झाली या हार्मोनल विकारामागची महत्वाची आणि सामान्यपणे आढळणारी कारणे. आता विचार करू या व्याधीमध्ये काय बरं करता येईल. हा एक प्रकारे संतर्पणजन्य व्याधी आहे, ज्यामुळे शरीरात दोष साचून राहतात, त्यांचा निचरा होत नाही, त्यामुळे अनावश्यक सिस्ट किंवा गाठी निर्माण होतात आणि नवीन निर्मिती म्हणजे बीज निर्मितीचे काम जे आहे ते बिघडते. म्हणून या विकारामध्ये लंघन ही आहे महत्वाची चिकित्सा. मैदा, गहू, तेलकट पदार्थ, साखर, मिल्कशेक, आईस्क्रीम, जाता येता जंक फूड हे सगळे वर्ज्य करून लघु आहार घ्यावा. लवकर उठणे, लवकर झोपणे. सध्या अनेकांना सूर्योदयापूर्वी उठणे म्हणजे महाकठीण काम वाटते, पण आपले शरीर आणि सगळ्या क्रिया या सूर्यावर अवलंबून आहेत हे लक्षात ठेवावे.
तिसरे, नियमितपणे केलेले सूर्यनमस्कार हा व्याधीसाठी सर्वोत्तम उपाय आहे. यामुळे पोटाच्या आणि गर्भाशयाच्या स्नायूंवर योग्य तो दाब पडतो आणि या ग्रंथींचे काम सुधारते. याशिवाय शलभासन, भुजंगासन, धनुरासन या योगासनांचा देखील या विकारात फायदा होतो. अर्थात यामध्ये नियमितपणा अगदी आवश्यक आहे. Ayurveda उपचारांमध्ये या व्याधीसाठी पंचकर्म करायलाच हवे. पंचकर्म म्हणजे शरीर शुद्धीची एक शास्त्रीय प्रक्रिया आहे. याच्या अधिक माहितीसाठी आपण पाहू शकता हा व्हिडिओ. वमन, विरेचन आणि बस्ती हे आहेत पीसीओडी साठीचे प्रमुख आणि अत्यावश्यक उपचार. पीसीओडी मध्ये आयुर्वेदाच्या दृष्टीने स्रोतोरोध म्हणजे एक प्रकारचा अडथळा निर्माण झालेला असतो. तो काढण्यासाठी पंचकर्म एवढा एकच उत्तम उपाय आहे. आधुनिक वैद्यकात अशा प्रकारची कुठलीही व्यवस्था किंवा शरीरशुद्धीची चिकित्सा नसल्यामुळे केवळ हार्मोनल औषधे घेऊन पीसीओडी बरा होत नाही. औषधे देऊन तात्पुरते काम चालू राहते, मात्र शास्त्रशुद्ध पद्धतीने Ayurveda उपचार केल्यास पीसीओडी मध्ये खूप खूप फायदा होतो. हा माझा अनेक वर्षांचा अनुभव आहे. पंचकर्म, योग्य औषधे, पथ्य आणि व्यायाम या सर्वांचा अंतर्भाव करणे हा पीसीओडीच्या उपचाराचा मूलमंत्र आहे. पीसीओडी बरा झाल्यानंतर अपुनर्भव म्हणजे पुन्हा उद्भवू नये याची देखील काळजी घ्यावी लागते. फक्त वरवरचे उपचार करून तात्पुरती पाळी नियमित झाली तरी मुळापासून बीज म्हणजेच गर्भाशय आणि एकूण प्रजनन संस्थेचे कार्य सुरळीत व्हावे म्हणून आयुर्वेदाचे मार्गदर्शन पीसीओडी मध्ये अत्यंत उपयुक्त आहे. साथीप्रमाणे वाढणाऱ्या या आजाराचा सामना करण्यासाठी Ayurveda उपचार पद्धतीबरोबरच आवश्यक आहे एकंदर कुटुंबियांमधली जागरूकता आणि रुग्णाची स्वयंशिस्त. मला वाटते या चर्चेतून पीसीओडी संदर्भातल्या बऱ्याच शंकांचे निरसन झाले असेल. याशिवाय या संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर Arham ayurved चॅनलवर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारावे. आपले प्रश्न आणि प्रतिक्रियांचे स्वागत आहे. शुभम भवतु. धन्यवाद.